तिकडून यावं का तुम्ही आता? हा. सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो सरकारला अल्टिमेटम दिला होता सत्तावीस ऑगस्ट पर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा सहा कोटी मराठ्यांसह मी मुंबईकडे येणार, ही जी अल्टिमेटम दिला होता सरकारकडून कसल्याही पद्धतीत न पाळल्यामुळं मनोज दादा शहागड खुट्टा फाटा या ठिकाणून निघालेले आहेत आणि आपण सध्या आहोत पैठण या ठिकाणी. मनोज दादाचं पैठण तालुक्यामध्ये प्रचंड प्रचंड असं स्वागत या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणचे जे आयोजक आहेत त्यांनी अप्रतिम नियोजन केलेलं आहे. इथे जवळपास दीड ते दोन लाख पाण्याच्या बॉटल आतापर्यंत आलेल्या आहे. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नाश्त्याची सोय आपण आयोजकांकडून बघून घेऊयात की कसं नियोजन आहे. हा,
आमच्या पैठण तालुक्यातर्फे अखंड मराठा समाज पैठण तालुक्यातर्फे मनोज दादाचं जे स्वागत होणार आहे त्या स्वागतासाठी अख्खा पैठण तालुका सज्ज झालाय. सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पंथाचे लोक आज त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. येणाऱ्या पाहुण्यांसाठी, येणाऱ्या मराठा सेवकांसाठी आम्ही दोन लाख पाणी बॉटल आणि तीन टन चिवडा असाची तयारी केली आहे. त्यानंतर आमच्या पैठणच्या सर्व जाती धर्माच्या मेकॅनिक लोकांनी एक अभिनव अशी संकल्पना राबवलेली आहे. शहागड ते पैठण आणि पैठण ते शेवगाव, शहागड ते पैठण आणि पैठण ते शेवगाव या दरम्यान कोणतंही वाहन जर नादुरुस्त झालं ते दुरुस्त करायची जबाबदारी त्या सर्व मेकॅनिक बांधवांनी, त्या ते सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांनी घेतलेली आहे. आणि प्रचंड असं स्वागत आजच आमच्या इथं पन्नास हजार लोक जमा झालेले आहेत. अजून दादा तर खूप दूर आहेत आणि यानंतरही मोठं स्वागत होईल.
जय शिवराय. खरं तर हा महामोर्चा जो आहे मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारा, या पैठण अखंड मराठा समाज पैठण तालुक्यात फक्त मराठा समाजच नव्हे तर जेसीबीनं फुलं जे वाहणारं जे जेसीबी सुद्धा आहे, आमच्या कितीतरी ओबीसी बांधवांनी मोफतमध्ये दिलेले असून काहींचे तर ओबीसी बांधवांचे घरचे सुद्धा त्यांचं दुःखद निधन झालं तरी सुद्धा त्यांनी जेसीबी आम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. इतर जाती धर्माचे माझे मुद्दे मुस्लिम बांधवांसुद्धा सर्व पंक्चर असो, वाहन दुरुस्तीचे असो, अगदी मोफत सेवा दिलेली आहे. त्यामुळे याला मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आत्ताच आमचे मित्र पवनराज यांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास हजाराच्या वर आज इथं मराठा सेवक जमा झालेला आहे आणि मोठी तयारी मागील जवळपास एक महिन्यापासून जी करण्यात आली होती ती तुम्हाला या माध्यमातून दिसून येते. दीड लाख बॉटल आणि वीस ते पंचवीस हजार पाकेट.
ओबीसी बांधव देखील आमच्या समवेत आहेत, त्याबद्दल काय सांगा?
शंभर टक्के तुम्ही जर खाली जाऊन बघितला तर सध्या सुद्धा या पन्नास हजारामध्ये पाच ते दहा हजार ओबीसी बांधव आम्हाला साहेब जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी इथं आलेले आहे. आमचे कित्येक ओबीसी मराठा बांधव जे पदाधिकारी आहे त्यांनी सुद्धा मोठमोठे फ्लेक्स लावून सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून ते बघायला मिळेल. जेसीबी साठी असो, जेसीबी उपलब्ध करून दिल्या, क्रेन उपलब्ध करून दिलं, हे मराठा समाजापेक्षा इतर समाजाच्या लोकांनी जास्त उपलब्ध करून दिलं. त्यांचा आम्ही सत्कार सुद्धा आमच्या संयोजक समितीच्या वतीनं केलेला आहे. राहटगावचे राहटगावचे ऍक्च्युली त्यांच्या घरचे अ, चुलते त्यांचे दुःखद निधन झाल्यामुळे ते आले नाही, परंतु त्यांनी आपल्याला सगळी व्यवस्था करून दिलेली आहे.
तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून त्या हेकण्याला, त्या डुचक्याला त्याला दाखवू इच्छितो, तू मराठ्यांच्या आंदोलनाला जत्रा म्हणला होता आणि या जत्रेत प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष करत हे मराठे, सहा कोटी मराठे मुंबईला येणारे, तुझ्या दम असेल तर रोखून दाखव. मनोज जरांगे पाटलाचं वादळ निघालेलं आहे शहागड खुट्टा फाटा. खुट्टा फाटा का? तर ज्या ठिकाणी मनोज दादाने आरक्षणाचा खुट्टा ठोकला होता त्याला खुट्टा फाटा म्हणतो आम्ही. तिथून तो खुट्टा आता घेऊन आता मुंबईत खुट्टा ठोकण्यासाठी मनोज जरांगे पाटील निघालेले. दम है तो रोक के दिखा शेर का आवाज, अरे दम है तो रोक के दिखा शेर का आवाज, अरे दम है तो रोक के दिखा शेर.